आज आपण जो टॉपिक घेणार आहे तो आहे पार्ट ऑफ स्पीच. काल आपण काय बघितलं? सर्वात आधी होतं वर्ड तयार. एक मिनिंगफुल जेव्हा सेंटेन्स तयार कराल तर त्याला काय म्हणू आपण? सेंटेन्स. मग सुरुवातीला होता लेटर. लेटर पासून काय तयार झाला?
Word.
Word. Word पासून काय तयार झालं?
Sentence. Sentence.
Sentence. आणि सेंटेन्स आणि वर्ड हे सर्व आपण कशासाठी शिकलो?
Paragraph.
लेटर, वर्ड, सेंटेन्स इंग्लिश शिकण्यासाठी. कशासाठी?
English.
English शिकण्यासाठी. मग इंग्लिश शिकण्यासाठी काय काय गरजेचं आहे? सर्वात आधी आपल्याला काय शिकावं लागेल? लेटर. म्हणून सर्वात आधी आपण काय शिकतो? A to Z letter.
Letter.
त्याच्यानंतर वर्ड कसे फॉर्म होतात, proper sequence of the word. त्यापासून proper sequence of the letter which is gives word. म्हणजे प्रॉपर सिक्वेन्स जेव्हा वर्डचा असता, group of the letter which is gives complete sense. मग तीन ते चार असे वर्ड आहेत आणि त्यांचा ग्रुप आहे, त्यापासून आपल्याला काहीतरी मिनिंग मिळत आहे, त्याला काय म्हणतो आपण? सेंटेन्स. आणि हे सर्व कशासाठी गरजेचं आहे आपल्याला शिकणं? इंग्लिश शिकण्यासाठी.
English.
हम्म? मग आता इथं आहे सेंटेन्स. सुरुवातीला काय शिकलो आपण? वर्ड. वर्ड पासून काय बनवलं आपण?
Sentence.
Word पासून Sentence.
Sentence.
Sentence. आता सेंटेन्स बनवून आपल्याला इंग्लिश शिकण्यासाठी, आता सेंटेन्स मध्ये काय काय असतं मग?
Types.
Subject plus verb plus object, बरोबर?
Object.
सेंटेन्सची रचना अशीच असते ना? Structure of the sentences, subject plus verb plus object.
Object.
आता सब्जेक्ट शिकण्यासाठी, आता सब्जेक्ट काय असतो? सब्जेक्ट मध्ये एखादं नाऊन. मग यासाठी आपल्याला काय गरजेचं लागतं? नाऊन शिकणं गरजेचं लागतं. आणि जर नाऊन नसेल तर मग आपल्याला काय शिकायचं गरजेचं असतं? प्रोनाऊन.
Pronoun.
Verb, noun आणि प्रोनाऊन. जर नाऊन नसलं तर तिथं प्रोनाऊन येतं. त्याच्या आधी ॲडिशनल इन्फॉर्मेशनसाठी आपण ॲडजेक्टिव्ह यूज करतो. म्हणजे तिथं आपण काय शिकतो मग? सेंटेन्स शिकण्यासाठी ॲडजेक्टिव्ह शिकतो, बरोबर? त्याच्यानंतर व्हर्ब. आता व्हर्ब शिकण्यासाठी आपल्याला काय, कोणकोणते व्हर्ब असतात? पॅसिव्ह व्हर्ब, ॲक्टिव्ह व्हर्ब, बरोबर? म्हणजे इथं आपल्याला काय सेंटेन्स बनवण्यासाठी व्हर्ब माहिती असणं गरजेचं असतं. मग तिथं आपण व्हर्ब शिकतो. व्हर्ब कोणत्या टाईपचं आहे, पॅसिव्ह आहे का ॲक्टिव्ह आहे? त्याचबरोबर ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट पण direct object, indirect object.
Indirect.
Object पण दोन. आता सहा ते सात गोष्टी तर इथंच क्लिअर झाल्या ना. सेंटेन्स शिकण्यासाठी आपण नाऊन शिकतो, प्रोनाऊन शिकतो, ॲडजेक्टिव्ह शिकतो, त्याचबरोबर ॲडवर्ब शिकतो, कंजक्शन शिकतो, प्रिपोजिशन, इंटरजेक्शन, ह्या सगळ्या गोष्टी कुठे सब्जेक्टशी रिलेटेड असतात, बरोबर. त्याचबरोबर दुसरं आहे व्हर्ब. व्हर्बमध्ये direct verb, indirect verb, passive verb, active verb. इथं दुसरा ग्रामर. तिसरा आहे ऑब्जेक्ट. जर शिकायचं असेल सेंटेन्स बनवण्यासाठी, ऑब्जेक्ट म्हणजे तुमचं कर्म, मग डायरेक्ट ऑब्जेक्ट, इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. मग आपण इथं काय शिकतो? ऑब्जेक्ट शिकतो. म्हणजे आला इथं ग्रामर. म्हणून ग्रामर शिकण्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय आहे? सेंटेन्स. आणि सेंटेन्स शिकण्यासाठी सर्वात महत्त्वाचे काय आहे? नाऊन, प्रोनाऊन म्हणजे पार्ट ऑफ स्पीच, त्याच्यानंतर change voice, verb, direct, indirect, object. आता पार्ट ऑफ स्पीच याच्यामधला सर्वात फेवरेट टॉपिक आहे नाऊन. आता सब्जेक्ट शिकण्यासाठी आपल्याला नाऊनची गरज आहे, बरोबर. आणि नाऊन कशामध्ये आहे? पार्ट ऑफ स्पीचमध्ये. तर ते आज आपण बघणार आहोत. Part of speech. Part of speech किती टाईपचे आहेत?
Eight.
किती? एट टाईपचे.
Eight.
Noun,
Pronoun, verb,
noun, pronoun,
adjective,
adjective, adverb, adverb, preposition, conjunction, interjection.
verb, adverb, conjunction, conjunction, preposition,
मग नाऊन, प्रोनाऊन लिहू नका कोणीच. नाऊन, प्रोनाऊन, इथं कोणतं आहे?
adjective,
adjective, इथं verb, आणखी adverb,
verb, adverb, preposition,
preposition,
conjunction, interjection,
conjunction and interjection. बरोबर. Noun, pronoun, adjective, verb, adverb, preposition, conjunction and interjection.
preposition, interjection.
किती आहे? There are eight part of speech, eight type of the part of speech. आता नाऊन आणि प्रोनाऊन, ॲडजेक्टिव्ह यांचा एक ग्रुप केला, व्हर्ब, ॲडवर्ब आणि प्रिपोजिशन यांचा एक ग्रुप केला, कंजंक्शन आणि इंटरजेक्शन यांचा एक ग्रुप केला. हम्म? कारण नॅप, वॅप, सी एफ. नॅपमध्ये नाऊन, प्रोनाऊन आणि ॲडजेक्टिव्ह ह्या तिन्ही गोष्टी एकामेकाशी रिलेटेड आहे, म्हणून हे तिघही एका ग्रुपमध्ये आले. वर्ब, ॲडवर्ब आणि प्रिपोजिशन ह्या तिन्ही गोष्टी एकामेकाशी रिलेटेड आहे, म्हणून एका ग्रुपमध्ये आल्या. Conjunction and interjection. तर याच्यामधला सर्वात पहिला पार्ट ऑफ स्पीच कोणता आहे आपला?
Noun.
Noun.
आता एखादं नाऊन म्हणजे काय, जे आपण लहानपणापासून शिकत आलोय नाऊनची डेफिनेशन. नाव म्हणजे
Noun is the name of anything.
Noun is the name of anything.
Anything.
Noun name of anything. Noun is the name of anything.
Anything.
कोणत्याही गोष्टीचं नाव, मग ते प्लेस असो, पर्सन असो किंवा थिंग्स असो, ते ॲनिमल्स असो, प्लेस, मग ते पर्सनमध्ये येऊन गेलं ना, प्लेस असो, पर्सन असो किंवा थिंग्स असो, हे ज्यांच्यामध्ये इन्क्लूड असतात ते म्हणजेच नाऊन.
Animals.
मग नाऊनचे दोन टॉपिक टाईप पडतात, एक काउंटेबल नाऊन आणि एक अनकाउंटेबल नाऊन.
Uncountable.
किती टाईप आहे त्याचे?
आम्हाला टेन आहे ma'am.
Countable and uncountable. आता नेम ऑफ एनिथिंग म्हटलं म्हणजे pen, pencil, eraser, sharpener, rubber, जेवढेही काही नाव आहेत ते कशामध्ये? नाऊनमध्ये. हे सर्वांना माहिती आहे आपल्याला बेसिक. आता नाऊनचे किती टाईप आहे? दोन. किती? There are two type of the noun, countable and uncountable.
Uncountable.
Countable, आता या नावामध्येच ग्रॅमरियन ग्रामरमध्ये प्रत्येक शब्दामध्येच त्याचा अर्थ आहे. इथे काय? Count, count able, count, very good.
Count करता येणार.
जे आपण काउंट करू शकतो ते. अनकाउंटेबल म्हणजे जे आपण मोजू शकत नाही ते.
नो.
मग याच्या खाली we can count, ज्याला आपण one two three four five त्याने काउंट करू शकतो त्यांना म्हणतात काउंटेबल नाऊन. काउंट एबल म्हणजे काउंट करण्यासाठी एबल असलेले नाऊन म्हणजेच कोणते नाऊन? Countable noun. आणि अनकाउंटेबल नाऊन म्हणजे जे आपण काउंट करू शकतो का? नाही. We can't count.
Ma'am, countable.
Noun means name of anything. There are two types of the noun, countable noun and such as a uncountable noun. Countable noun we can count, ज्यांना आपण काउंट करू शकतो त्यांना काउंटेबल नाऊन म्हणतात, आणि अनकाउंटेबल नाऊन ज्यांना आपण काउंट करू शकत नाही. जसं ऑनेस्टी, ऑनेस्टी काउंट करू शकतो का आपण? नाही. वॉटर, वॉटर काउंट करू शकतो का? किती अर्थवर काउंट केलं जात आहे का? नाही. जर हां ठीक आहे, आपल्याला एखाद्या बॉटलमध्ये किंवा एखाद्या कपमध्ये आपण स्पेसिफिक मेजरमेंट करून तेवढं घेऊ शकतो. मग त्याला आपल्याला मेजरमेंटसाठी आपण लिटर वगैरेचे मापं घेतो, पण वन टू थ्री असं आपल्याला संख्येमध्ये मोजता येतं का? नाही. म्हणून ते काय अनकाउंटेबल नाऊन आहे. हे काय काउंटेबल नाऊन, ज्यांना आपण काउंट करू शकतो असे. मग काउंटेबल नाऊनचे तीन टाईप पडतात.
काउंटेबल नाउन म्हणजे जे आपण काउंट करण्यासाठी एबल आहे, ज्यांना आपण काउंट करू शकतो इझिली, त्यांना काय म्हणतात? काउंटेबल नाउन म्हणतात. हम्म? मग काउंटेबल नाउनचे किती टाईप आहेत? थ्री. फर्स्ट टाईप आहे प्रॉपर नाउन, सेकंड टाईप आहे कॉमन नाउन आणि थर्ड टाईप आहे कलेक्टिव्ह नाउन. तर नाऊनचे टाईप घेण्याच्या आधी मी तुम्हाला एक छानसं एक्झाम्पल देते नाऊन समजण्यासाठी.
Flower.
Flower. हे काय आहे? फ्लावर आहे.
Flower.
याला काय म्हटलं आपण? फ्लावर. मग फ्लावर कोणतं नाऊन आहे? याच्यामधला Common noun.
Common noun. Common noun.
कोणतं नाऊन?
Common noun.
common noun. मग आता हे जर मी म्हटलं it's a sunflower,
Proper noun. Proper noun.
आपण गेम खेळतोय हा नाऊन सोबत. हे कोणतं आहे?
Proper noun.
sunflower. म्हणजेच याला काय म्हणू आपण? प्रॉपर नाऊन. का? कारण आपल्याला त्याचं नाव माहिती पडलं, इथं नेम माहिती पडलं, म्हणून याला काय म्हटलं आपण? Proper noun. मग आता माझ्याकडे एकापेक्षा जास्त फ्लॉवर्स आहेत.
Collective noun.
माझी ड्रॉइंग एवढी छान नाही आहे, काय तो समजून घ्या.
हाँ, यहाँ पे ऐसे ही
हम्म? हा काय आहे? बंच ऑफ अ फ्लावर. काय हा?
Bunch of flower.
bunch of Flower. मग हे कोणतं नाव झालं आपलं?
Collective noun.
collective noun. कोणतं?
Collective noun.
Collective noun.
Noun.
जेव्हा एखादं एखादी गोष्ट जी कॉमन असते आणि सिंग्युलर असते. आता ही काय आहे? फ्लावर आहे. फ्लावर काय झालं? Common noun.
Common noun.
Sunflower, मला त्याचं नाव माहिती पडलं. प्रॉपर कोणतं फ्लावर आहे मग ते? सनफ्लावर.
Sunflower.
म्हणून इथं कोणतं नाव झालं? Proper noun. आणि इथं माझ्याकडे काय आहे? एकापेक्षा जास्त आहेत, म्हणजे बंच आहे फ्लावरचा. बंच ऑफ फ्लावर म्हणजेच कोणतं झालं? Collective noun. समजलं फ्लावर्सचं? याला काय म्हटलं जातं? मार्कर. मग हे कोणतं नाव झालं?
Common noun.
Common noun. आता माझ्याकडे कोणता मार्कर आहे? हा Blue marker.
Blue.
हे कोणतं झालं आता?
Proper noun.
Proper noun. आणि इथं काय आहे माझ्याकडे?
Collection of noun. Uh, markers.
Collection of Marker मग किंवा बंच ऑफ मार्कर.
Markers.
मग कोणतं झालं हे?
Collective noun.
collective Noun.
इझिली समजलं याच्यामध्ये काही डाऊट? प्रॉपर नाऊन म्हणजे हा पहिला टाईप, कॉमन नाऊन म्हणजे सेकंड टाईप आणि कलेक्टिव्ह नाऊन म्हणजे थर्ड टाईप.
Third time.
Proper म्हणजे एखाद्या पर्सनचं, प्रॉपर पर्सनचं नाव. हम्म? जसं ताजमहाल, प्रत्येक बिल्डिंगला ताजमहाल म्हटलं जातं का? नाही.
Nine.
हे काय आहे? स्पेसिफिक नाऊन आहे. हिमालया, प्रत्येक ठिकाणी हिमालया माउंटन आहे का? नाही.
Nine.
हे काय आहे? स्पेसिफिक थिंग्स आहे. मग याच्यामध्ये तीन गोष्ट येतात. प्रॉपर पर्सन, प्रॉपर नाऊन म्हणजेच proper person, place,
Thing.
things. आता पर्सन झाला राम, श्याम, गीता, सीता, हम्म? जेही असेल ते काय झालं? Ram, Shyam. Place,
Taj Mahal.
Place Taj Mahal आहे,
Fort.
Delhi. Place. थिंग्समध्ये काय येईल? गीता, बायबल. आता माझ्याकडे हा मार्कर आहे, हम्म? पण हा कोणत्या कंपनीचा आहे?
Camlin.
हम्म?
Camlin.
Camlin. मग हा काय झालं? Proper noun. जर माझ्या आपण टूथपेस्ट वापरतो, बरोबर? टूथपेस्ट कोणता वापरतो?
Colgate.
कोलगेटचं. मग कोलगेट काय झालं? Proper noun.
Proper noun.
पण ज्याही वस्तू आपण वापरत असू त्या ज्या कंपनीच्या आहेत, जेव्हा त्या कंपनीचं आपल्याला विशिष्ट नाव माहिती पडतं. एसी, एसी जर आपण यूज करत असू तर तो कोणता आहे? डायकिनचा असेल, लाईफ ओकेचा असेल, तर सॅमसंगचा असेल, तर ते काय आहे?
Samsung. Daikin.
Proper noun झाले. हम्म? किंवा फॅन, फॅन आपण यूज करत असू, त्या कंपनीचं नाव माहिती पडलं म्हणजेच तो काय झाला? Proper noun. जर एखादा प्रोडक्ट आपण यूज करू करत असेल असाल आणि त्याचं जेव्हा नाव नाव आपल्याला माहिती पडतं तेव्हा ते कोणतं नाऊन होतं? Proper noun. Common noun म्हणजे आपण जे कॉमनली यूज करतो त्याला कॉमन नाऊन म्हणतात. कलेक्टिव्ह नाऊन म्हणजे कलेक्शन ऑफ क्रिएचर्स किंवा पर्सन किंवा ग्रुप ऑफ थिंग्स. जेव्हा ग्रुप ऑफ क्रिएशनचा कलेक्शन असतं किंवा ग्रुप ऑफ थिंग्सचं असतं तर याला आपण कलेक्टिव्ह नाऊन म्हणतो. हम्म? यांना वन बाय वन डिटेल बघू आपण. काउंटेबल नाऊनचे किती टाईप आहेत?
Three.
Three. कोणकोणतं?
Proper noun, common noun, collective noun.
Proper noun, common noun and collective noun. Place, Proper place,
Person, things.
person and things. Proper noun काय काय डिनोट करतं? Proper place, proper person and proper things.
Place, person, things.
मग आता आपल्याला प्रॉपर नाऊन कळाले की राम प्लेस म्हणजे जसं अजंता एलोरा असेल किंवा ताजमहल असेल किंवा बीबी का मकबरा असेल किंवा त्याचबरोबर भाऊचे उद्यान हे गार्डन असेल जळगावमधलं किंवा Anuswaram कोचिंग क्लास असेल, हे काय आहेत सगळे? काय प्लेस आहे जे Properly denoted आहे.
Place.
मग जलगॉन पर्सन कोण? राम, श्याम, गीता, सीता किंवा जेही आपल्याला आजूबाजूचे नावं दिसतात ते म्हणजे झाले पर्सन. थिंग्स म्हणजेच गीता, बायबल, पुराण, महाभारत, रामायण जेही असेल येतं ते कशामध्ये येतं? कलेक्शन थिंग्समध्ये. Proper noun place, proper place, proper person आणि प्रॉपर Things denote करतात.
Person, proper things.
Noun which is denoted by proper place, proper person and proper things. मग आता याच्यामध्ये सर्वात पहिला रूल आहे हे यूज करण्यासाठी की ह्या सेंटेन्समध्ये प्रॉपर नाऊन हे नेहमी कॅपिटल लेटरने सुरुवात होते. First letter always capital. याचं पहिलं अक्षर कसं पाहिजे? नेहमी सेंटेन्समध्ये कॅपिटल लेटर पाहिजे. फर्स्ट लेटर ऑलवेज कॅपिटल. आणि सेकंड, याच्या पुढे कोणतंच आर्टिकल लागत नाही. हा, ते जर एखाद्या प्रॉपर कंडिशनमध्ये असेल तरच त्याच्या पुढे लागेल. No article. आणि प्रॉपर नाऊन थर्ड, याच्यामधला सर्वात महत्त्वाचा रूल की प्रॉपर नाऊन जर सिंग्युलर असेल, सिंग्युलर नाऊन असेल तर त्याच्या पुढे नेहमी सिंग्युलर वर्बच लागेल. राम हे सिंग्युलर नाऊन आहे तर राम इज, आता मी तुम्हाला समजावते, सिंग्युलर नाऊन असेल तर त्याच्या पुढे नेहमी कोणतं वर्ब लागेल? Singular verb. Proper noun which is denoted by proper place, person and things. याच्यामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी आहे. पहिला रूल आहे की याच्यामध्ये <clears throat> जेव्हा प्रॉपर नाऊनची सुरुवात नेहमी कॅपिटल लेटरनेच होते. दुसरं आहे की याच्यासमोर कोणतंच आर्टिकल यूज केलं जात नाही. राम आहे तर the Ram use केला जाईल का? नाही.
Nine.
आणि थर्ड आहे, सिंग्युलर नाऊन असेल तर त्याच्यानंतर कोणतं वर्ब वापरलं जाईल? सिंग्युलर वर्बच वापरल्या जाईल.
Singular verb. Subject verb agreement. Subject verb agreement.
हां, सब्जेक्ट ॲग्रीमेंट. जसं आता इथं बघा, Lakshmi is writing a letter किंवा Lakshmi is making a cake, Lakshmi is drawing on notebook, जेही असेल सेंटेन्स. आता इथं लक्ष्मी हे काय जाऊ दे, मला जे सांगायचं आहे ते महत्त्वाचं आहे.
Subject.
इथं काय आहे? लक्ष्मी हा काय आहे? सिंग्युलर नाऊन आहे की नाही?
हो.
सिंग्युलर नाऊन आहे इथं, म्हणून त्याच्यानंतर जे वर्ब आलं ते कसं वर्ब आहे? Singular verb. कसं वर्ब आहे? इज हे वर्ब आहे ना, हेल्पिंग वर्ब. मग हे Verb कोणतं आलं नेहमी?
Helping verb.
Singular verb. इथं काय दे दे असतं तर त्याच्या पुढे मला काय लावावं लागलं असतं? Are. They are eating mango, they are eating mango something.
Mango. Mango.
मग दे हा काय आहे? प्लुरल नाऊन आहे, म्हणून त्याच्यानंतर येणारं वर्ब कोणतं आहे? Plural Verb आहे.
Plural verb.
सिंग्युलर नाऊन असेल तर त्याच्यानंतर येणारं वर्ब कोणतं आहे? सिंग्युलर वर्ब आहे.
Singular.
आणि प्लुरल नाऊन असेल तर त्याच्यानंतर येणारं वर्ब कोणतं असेल नेहमी? प्लुरल Verb असेल.
Plural verb.
जास्त जसं लक्षात ठेवा, ही, शी आणि इट हे थर्ड पर्सन सिंग्युलर आहे, म्हणून यांच्या समोर नेहमी इज लागतं.
You.
हम्म? काय लागतं यांच्या समोर नेहमी? इज.
Is.
आणि इथं दे, वी आणि यू यांच्या समोर नेहमी आर लागतं, हम्म? कारण हे प्लुरल, कारण यू हा सेकंड पर्सन आहे, हा सिंग्युलरली पण यूज केला जातो आणि प्लुरली पण. आर. ही, शी, इट असेल तर त्याच्यासमोर इज आणि दे, we, are, you असेल तर त्याच्यासमोर नेहमी आर लागेल. हम्म? समझ में आ रहा है स्वरा? मग सिंग्युलर नाऊन असेल तर त्याच्यानंतर कोणतं verb? Singular verb.
Singular verb.
Plural noun असेल तर त्याच्यानंतर कोणतं वर्ब येईल? Plural verb.
Plural verb.
तीनच रूल आहे याच्यामध्ये. फर्स्ट रूल काय सांगतो? फर्स्ट लेटर कॅपिटल. दुसरा रूल सांगतो नो आर्टिकल आणि तिसरा रूल काय सांगतो आपल्याला?
No article. Uh, singular or
Very good. Singular verb असेल तर सिंग्युलर नाऊन, प्लुरल वर्ब असेल तर, सॉरी, प्लुरल नाऊन असेल तर प्लुरल वर्ब.
verb.
त्याच्यानंतर second part of sorry second part आहे त्याच्यामधला कॉमन नाऊन.
Common noun. आता एखाद्या प्लेस, पर्सन आणि थिंग जेव्हा यांना आपण कॉमनली डिनोट करतो किंवा ज्या नाऊनने कॉमनली डिनोट केलं जातं त्याला काय म्हणतात? Common noun. जसं pen, pencil, bottle, eraser, sharpener, chair, mobile, <clears throat> bag, चप्पल, सँडल, शूज, वॉच, फर्निचर, म्हणजे जेही आपण कॉमनली यूज करतो त्यांना कोणतं नाऊन म्हटलं जाईल?
Clothes.
Common noun. कसं डिनोट केलं जातं? कॉमनली. ग्रॅमरने एक छान गोष्ट केली आहे, त्याच्या नावातच त्याचा अर्थ आहे. कसं यूज केलं जातं हे नाऊन? कॉमन नाऊन म्हणून यूज केलं जातं. कॉमन नाऊन मग common place, common person
Common things.
आणि कॉमन थिंग्स. मग कॉमन प्लेस कोणता आलं? कोणकोणते प्लेस जे आपल्या आजूबाजूला दिसतील आपल्याला ते?
Mountains. Mountains.
Garden, garden, shop, garden, shop, school,
Hospitals.
hospitals,
Offices.
offices, person, mother,
Girl. Sister.
father,
Children. Sister.
children, boys, girls, जे कॉमन आपण यूज करतो ते. Things, pen, pencil, eraser, sharpener, bag, जे आपण Commonly use करतो त्यांना काय म्हटलं जातं?
Chappal.
कॉमन नाऊन म्हटलं जातं.
Ma'am, chappal.
Common noun काय डिनोट करतं मग? Commonly place, commonly person, common things.
Person, commonly things.
तर मी तुम्हाला आता सांगितलं फ्लावर. फ्लावर काय आहे? कॉमन noun आहे.
Common noun.
जेव्हा आपण त्याला रोज किंवा सनफ्लावर म्हटलं तर ते कोणतं फ्लावर झालं? Common noun.
Proper noun.
Star, एक स्टार असेल तर त्याला आपण स्टार म्हणजे कॉमन Noun.
Common noun.
किंवा
Sun असेल.
हा सन असेल तर हे झालं प्रॉपर नाऊन. आणि पूर्ण होल गॅलेक्सी असेल तर गॅलेक्सी ऑफ the star हे काय झालं? काय झालं? Galaxy of the star, collective.
Collective noun.
याच्यामध्ये पण तीन रूल आहेत. फर्स्ट रूल आहे फर्स्ट लेटर कॅपिटल, सेकंड आहे नो आर्टिकल. नो आर्टिकल before असेल तर कोणतं वर्ब? सिंग्युलर वर्ब.
सेमच आहे मॅम.
पण याच्यामध्ये एक आहे, कॉमन कंडिशन असेल तेव्हाच त्याच्या पुढे आर्टिकल लागेल, नाही तर आर्टिकल लागेल का?
नाही.
नाही. थर्ड कोणतं नाऊन आहे? Collective noun. Collective noun आता याच्यामध्येच दिलंय की कलेक्ट, कलेक्शन ऑफ समथिंग म्हणजे एखाद्या गोष्टीचा समूह हम्म? जेव्हा असेल त्याला काय म्हटलं जाते? जातं कलेक्टिव्ह नाऊन. कलेक्ट म्हणजेच जमा करणे. कलेक्ट करणे म्हणजेच काय? जमा करणे. कलेक्शन, कलेक्शन मीन्स काय होईल मग? जमा केलं, जमा.
करणे.
कलेक्ट म्हणजे जमा, कलेक्शन म्हणजे जमा करणे. ओके. कलेक्टिव्ह म्हणजेच कोणतं नाऊन मग? जमा करणार किंवा गोळा करणार नाऊन. हम्म? जमा करणार. ओके. असतात ना ऑफिसमध्ये कलेक्शन मॅनेजर. कलेक्ट म्हणजे जमा, कलेक्शन म्हणजे जमा करणे, कलेक्टिव्ह म्हणजेच जमा करणारे. मग आता आपण कोणतं नाऊन बघणार आहे? Collective noun. म्हणजे कोणता नाऊन आहे हे? गोळा करणारं नाऊन आहे. मग collection of something, collection of creatures, things ज्याच्यामध्ये असतं त्याला काय म्हणतात? कलेक्टिव्ह नाऊन म्हणतात. कलेक्टिव्ह नाऊन म्हणजेच काय झालं मग आता? जसं गॅलेक्सी ऑफ स्टार्स किंवा herds of cattle, group of people किंवा क्राऊड ऑफ पीपल. काय?
बुके.
हां, बुके ऑफ फ्लावर किंवा बंच ऑफ फ्लावर. एक गर्ल असली तर तिला काय म्हणू आपण? ही काय आहे? ए गर्ल, बरोबर?
एकल.
काय आहे? कॉमन झालं. पण ही मुलगी एकटी सहसा, मुली मुलगी सहसा एकटी कुठे असते का? नाही. जेव्हा आपण हिला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ जेव्हा मुली एकत्र आपल्याला दिसतील त्याला काय म्हणतात? बेबी.
बेबी ऑफ काय म्हटलं जातं? बेबी म्हणजे पापा के परियों का समूह.
Baby.
हम्म? म्हणजे पापाच्या परी कधी एकट्या असतात का? नाही. हम्म? त्या काय असतात? सोबत असतात, म्हणून त्यांना काय म्हटलं जातं? बेबी.
Baby of
baby हे काय मग? Collective noun. Baby of woman किंवा
Ma'am, एक जोक है पापा की बर्थडे पे.
चला आता पाच मिनिट रिव्हिजन करा माझ्यासोबत. पार्ट ऑफ स्पीचमध्ये types of the noun. Noun म्हणजेच काय?
The name of anything.
Noun anything.
Name of anything. किती टाईप आहेत नाऊनचे?
Uncountable, countable,
Uncountable.
There are two type of the noun. कोणते? अनकाउंटेबल आणि countable.
countable.
Uncountable noun means
We can't count.
जे काउंट नाही झाले.
noun which का we can't count, म्हणजे नाऊन जे आपण काउंट करू शकत नाही त्यांना काय म्हणतात?
Count.
Uncountable noun.
Uncountable noun.
आणि काउंटेबल ज्यांना आपण काउंट करू शकतो ते नाऊन म्हणजेच काउंटेबल. काउंटेबल नाऊनचे किती टाईप पडतात?
Three.
Three. कोणकोणते?
Proper noun, common noun, collective noun.
Very good. Proper noun, common noun and collective noun.
Collective noun.
त्याचबरोबर अनकाउंटेबल नाऊनचे किती टाईप पडतात? किती टाईप आहेत अनकाउंटेबल नाऊनचे? टू टाईप आहेत, material noun and abstract noun. जे बाकी आहेत तुमचे मी उद्या घेईन. Proper noun. Proper noun means
Um, proper, proper name of
The proper name of anything.
a noun which is denoted proper place, proper person and proper things, त्याला Proper noun म्हटलं जातं.
proper person, proper place, proper person, proper thing.
Collective noun, common noun.
The uh, that denotes common uh, name name of common person, common place, common thing.
Co- the common name of it.
आता तुम्हाला जेव्हा एक्झाममध्ये क्वेश्चन येतो तेव्हा dash dash of group of dash dash the group of people, त्याला काय म्हणतात? तर कलेक्टिव्ह नाऊनवरच जास्तीत जास्त सम्स एक्झाम्पल्स असतात जे मी तुमचे उद्या घेईन. हम्म? ठीक आहे.
Yes, ma'am.